नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये ना आता सायलीला पूर्णपणे डाऊट आलेला आहे की मैनावती ही माझी आई नाही आहे आणि ती अर्जुनला तसं सांगतेसुद्धा. होतं असं की आता इथे तन्वी रस्त्याने चाललेली असते आणि पाठीमागून महिपतची गाडी तिला येताना दिसते. तर महिपतने ज्या माणसाला ते रिपोर्ट बदलायला लावले होते डी एन ए टेस्टचे, तो सांगतो की मी तुझ्याकडून हे काम करून घेतलं हे कोणालाही कळायला नको आहे. तेवढ्यात तन्वी अचानक गाडीजवळ येते आणि तन्वी सर्व काही ऐकते आणि म्हणते मला या गोष्टीचा मोबदला पाहिजे नाही. तर महिपत म्हणतो तुला मी काही देणार नाही, तुला जर माझ्याकडून काही मागायचं असेल तर तुझं सत्य मी सुभेदारांच्या घरामध्ये जाऊन सांगेल. तन्वी म्हणते माझं तोंड गप्प करायचं असलं तर त्याची तुला किंमत मोजावीच लागेल. तर इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये बोलत असतात. तर सायली म्हणते अर्जुन सर काही झालं तरी मला मनामधून अशी फिलिंग येत नाही की मैनावती ही माझी आई आहे. मला तिच्यापाशी गेल्यावरती वेगळ्याच फिलिंग येतात आणि मला तिच्यापासून खूप तुटक राहूशी वाटतं. अर्जुन म्हणतो अगं पण हे सर्व जरी खरं असलं तरी पण तुम मी एक गो एक गोष्ट केली होती, कारण जेव्हापासून मैनावती ती तुझी आई म्हणून घरात आली आहे तुमच्यात आणि तिच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत आणि तेव्हाच मला हा संशय आला होता की ती तुझी आई नाही आहे. पण सायली तुला न विचारता मी एक काम केलं आहे की मी तुमची डी एन ए टेस्ट केली आहे आणि ती पॉझिटिव्ह आली. तर सायली म्हणते जरी ती टेस्ट पॉझिटिव्ह आली असली तर ती कोणी बदलू पण शकतंच ना. तर अर्जुन म्हणतो हां, हा तुझा संशय खराही असू शकतो. सायली म्हणते सर मला सारखं असं वाटतं की ती माझी आई नाही आहे, जर ती माझी आई नाही आहे तर ती ह्या घरामध्ये आली कशी ह्याचा आपण शोध घ्यायला पाहिजे. सायली अर्जुनला म्हणते तुम्ही एका फोटोवरून मागचा पुढचा कोणताही न विचार करता तिला डायरेक्ट ह्या घरामध्ये माझी आई म्हणून घेऊन आलात, हे मला आता आवडलेलं नाही आहे. तर अर्जुन म्हणतो माझ्याकडून चुकी झाली पण माझ्या चुकीची शिक्षा मी नक्कीच भोगणार आहे. ते लोक नेमके कोण आहेत आणि ह्या घरामध्ये कसे आलेत हे सर्व शोधून काढण्याची आता जबाबदारी माझी आहे. एवढंच नाही तर सायली तुला तुझ्या आईवडिलांपासून इतक्या दिवस वेगळं राहावं लागलं आहे, पण मी तुला एक वचन देतो तुझे आईवडील लवकरात लवकर तुझ्यापाशी असतील. तू एवढी संस्कारी मुलगी आहे म्हणजेच तू एक चांगल्या घराण्यातील मुलगी आहे एवढं नक्कीच आहे. तुझे आईवडीलसुद्धा खूप संस्कारी असतील ह्याचा मला पूर्णपणे खात्री आहे. तर आता अर्जुन आणि सायली मिळून त्या मैनावतीचं सत्य सर्वांसमोर आणतील का? तन्वीच ही मैनावतीची मुलगी आहे हे त्यांना समजेल का? हे सर्व जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.